आपण ऐकतोय एक अशी गोष्ट जी कोपरगावच्या सामाजिक सांस्कृतिक चित्राला एक प्रकारे विद्रूप करणारी आहे. नवरात्रीचा कार्यक्रम सुरू असताना आमदार काळेंच्या पीएने भर कार्यक्रमात दगडफेक सुरू केली. क्षुल्लक कारणावरून संपूर्ण कोपरगावात दहशत पसरवली. त्याची मुजोरी इतकी की त्याने वर्दीतील पोलिसांनाही मारहाण केली. पोलिसांनी कारवाई करत गुन्हे दाखल केले. कारवाईच्या भीतीने आमदार काळेंचा पीए फरार झाला. त्याच्या बचावासाठी मात्र आमदारांचे प्रयत्न सुरू होते. शिर्डी पोलीस स्टेशनला त्यांच्या चकरा सुरू होत्या. आमदारांनी आकाश पाताळ एक केलं, पण पोलीस बदले नाहीत, थांबले नाहीत. त्याच्यावर गुन्हे दाखल झालेच. संपूर्ण कोपरगावला एकच प्रश्न पडला होता की आमदार पीए साठी एवढे का धावपळ करत आहेत? आमदारांच्या पीएचा शोध सुरू झाला. पोलिसांना त्याचा थांगपत्ता लागत नव्हता. दुसरीकडे त्याच्या जामिनासाठी प्रयत्न सुरू होते. उच्च न्यायालयात देखील याचिका दाखल झाल्या, मात्र आपला जामीन होणार नाही म्हणून पुन्हा याचिका माघारी घेतल्या गेल्या. पीए महिनाभर फरार होता. शेवटी कोठेही थारा न मिळालेला हा फरार पीए पोलिसांना शरण आला. तेथेही पोलिसांकडून त्याला व्ही I P treatment मिळाल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. मात्र पोलीस कस्टडीच्या ऐवजी न्यायालयीन कोठडी मागून पोलिसांनी सुद्धा राजकीय दबावाचा बळी आपण ठरतो आहोत का असंच दाखवून दिलंय. कलम एकशे सव्वीस गैरकृत्य, कलम एकशे एकोणनव्वद बेकायदेशीर जमाव, कलम एकशे एक्क्याण्णव दंगल करणं आणि पूर्वीचं तीनशे सात सारखं गंभीर कलम म्हणजे आत्ताचं एकशे नऊ हे या पीए वरती दाखल झालं आहे. आमदारांच्या पीएच्या या प्रकरणात काही प्रश्नांची उत्तरं कोपरगावकरांना मिळणं आवश्यक आहे. आमदारांचा हा फरार पीए कोणाच्या कृपेनं लपून बसला होता? गुन्हेगार पीएचा आका कोण आहे? पीए कायद्यापेक्षा मोठा झालाय का? आणि कोपरगावकर खरंच तुम्ही सुरक्षित आहात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं आता काळाची गरज झाली आहे.